नमस्कार मंडळी, मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात फक्त एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे कुणाल कामरा. कुणाल कामरा हा एक कॉमेडी शो चालवतो, एक कॉमेडियन आहे. चर्चेत येण्यामागचं कारण असं आहे की मागील काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे असणारे उपमुख्यमंत्री शिवसेनाचे नेते eknath shinde यांच्यावर एक कॉमेडी केली असं म्हणू शकता, एक पॅरोडी केली असं आपण म्हणू शकतो. ती पॅरोडी असे होती, एक गाणं होतं, ते माझ्या चॅनलवर मी टाकलंय. त्या गाण्यामुळे, आणि तुम्ही देखील सोशल मीडियावर, यूट्यूबवर इकडे तिकडे ते बघितलं असेल, त्या गाण्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यात, कारण त्या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना गद्दार असं संबोधलं कुणाल कामरा यांनी. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्ण गदारोळ निर्माण झाला. कुणाल कामराने मुंबईमध्ये ज्या स्टुडिओमध्ये हा शो घेतला होता त्या स्टुडिओची देखील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आली. आता आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असा आहे, तोडफोड झाली, सगळं झालं आणि कुणाल कामरावर जवळपास तीन एफ आय आर मुंबईमध्ये दाखल करण्यात आला. कुणाल कामरा हा तामिळनाडूमध्ये आहे आणि आज अठ्ठावीस तारीख आहे. आज जवळपास दोन वाजता हायकोर्टामध्ये, मद्रास हायकोर्टामध्ये एक ट्रान्झिट बेलसाठी अर्ज केला आहे. आता ट्रान्झिट बेल म्हणजे काय, तर एखाद्या राज्यात आपल्यावर एफ आय आर आहे आणि आपण दुसऱ्या राज्यात आहोत, तर आपल्याला तिथून तिथे जाण्याच्या दरम्यान दुसऱ्या राज्यात जाण्यासाठी मध्येच कुठं अटक होऊ नये आणि त्या राज्यात येईपर्यंत कुठेही पोलिसांनी अटक करू नये, कारण पूर्ण पुढची कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला पुरेसा वेळ मिळावा, कायद्याचं संरक्षण मिळावं, त्यासाठी ट्रान्झिट बेल असते. त्यामुळं कुणाल कामरा यांनी मद्रास हायकोर्टात ही ट्रान्झिट बेलसाठी अर्ज केला. आज दोन वाजता, म्हणजेच आज अठ्ठावीस तारीख आहे, आज दोन वाजता त्याची सुनावणी होणार आहे. जर ही बेल कुणाल कामराला व्यवस्थितरित्या मिळाली तर कुणाल कामरा इझिली मुंबईत येऊ शकतो, त्याच्यावर पोलीस, अ, त्याला अटक करू शकत नाहीत. मुंबईत आल्यानंतर त्याच्यावर जे एफ आय आर दाखल झाल्यात त्याच्यासाठी तो वेगळा अर्ज करेल आणि तिथून पुढे ती कायदेशीर प्रक्रिया चालू राहील. त्यामुळं कुणाल कामरा सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर चर्चेत आहे. ज्या प्रकारे एकनाथ शिंदेवर त्यांनी पॅरोडी बनवली, त्यामुळे शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या, स्टुडिओची तोडफोड झाली. त्यानंतर देखील त्यांनी, अ, कुणाल कामराने त्याच्या यूट्यूब चॅनलवर दुसरा व्हिडिओ अपलोड केला, तो देखील मी माझ्या चॅनलवर तो शेअर केलेला आहे, तुम्ही बघू शकता यूट्यूबवर. आता ह्या सगळ्या घडामोडी होत आहेत. सुषमा अंधारे यांनी देखील त्याच्यावरच व्हिडिओ बनवला आहे, तेच गाणं रिपीट सुषमा अंधारे त्यांनी त्यांच्या आवाजात गायलंय. आता वेगवेगळं अशा प्रकारे याच्यामध्ये आता राजकारण व्हायला सुरुवात झाली आहे. कुणाल कामराचा वापर आता विरोधक करायला लागलेत का अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. आणि असं बोललं जातं की कुणाल कामराला विरोधकांनी सांगितलं की हे बनवा, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवा, असं देखील आता सत्ताधारी एकनाथ शिंदे आणि अनेक सत्ताधारी लोकांकडून बोललं जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की कुणाल कामराच्या प्रकरणामध्ये पुढे काय होईल? कुणाल कामराने जे केलंय ते योग्य आहे का? ते त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे का? याच्यावर देखील खूप वाद होत आहेत. याबद्दल आपलं मत काय? हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कळवा. ट्रान्झिट बेल ही संकल्पना तुम्हाला समजली का ते देखील कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या घडामोडी आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलशी नक्कीच जोडून राहा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.